नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
मेहकर शहरातील शिवाजीनगर मधील नाना नानी पार्क ठरत आहे लहान मुले व वयोवृद्धांसाठी आनंदाचा क्षण. सर्व सुविधांयुक्त नाना नानी पार्क केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब व माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून बांधकाम. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील शिवाजीनगर या ठिकाणी असलेल्या नाना नानी पार्कमुळे या भागातील लहान लहान मुले व वयोवृद्धांना एक चांगली जागा उपलब्ध झाली आहे. या ठिकाणी माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या विकास निधीमधून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या माध्यमातून सर्व सुविधांयुक्त असा हा नाना नानी पार्क बांधण्यात आलेला आहे. या ठिकाणी झाडे लावण्यात आलेली आहेत, तर लहान मुलांना खेळण्यासाठी साहित्य सुद्धा उपलब्ध करून देण्यात आले आहे. शौचालयाची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे. या परिसरातील लहान लहान मुले व नागरिक या नाना नानी पार्कचा नेहमी लाभ घेत आहेत.
सर्व मंडळींना नमस्कार. मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून. आपण या अगोदर एक अर्ध्या तासापूर्वी शिक्षक कॉलनीमध्ये होतो. आपल्या ठिकाणी या ठिकाणी जे ओपन स्पेस आहेत त्या ठिकाणी काही संरक्षण भिंत, काही प्युअर ब्लॉक, स्टेज, पाण्याची व्यवस्था, म्हणजे त्या परिसरातील नागरिकांना सुविधा असावी, मुलांना खेळण्यासाठी जागा असावी किंवा धार्मिक लोकांना किंवा त्या परिसरातील एक धार्मिक वातावरणासाठी मंदिर, सभामंडप असे वेगवेगळे कार्यक्रम कार्यक्रम म्हणता येणार नाही, पण एक विकास म्हणून त्या ठिकाणचा झालेला आहे. माजी आमदार सन्माननीय संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या यांनी दिलेल्या विकास निधीमधून या ठिकाणी भरपूर कामं झालेली आहेत. आपण शिक्षक कॉलनीमधला एक ओपन स्पेस पाहिला होता. आता आपण सध्या आहोत शिवाजीनगरमध्ये. शिवाजीनगरमध्ये अतिशय चांगला नाना नानी पार्क आहे. या ठिकाणी अतिशय चांगली व्यवस्था आहे. मी तुम्हाला दाखवतो पहिले. हा शिवाजीनगरचा ओपन स्पेस आहे. हे या ठिकाणचं बांधकाम, हे लहान लहान मुलांना खेळण्यासाठी काही वस्तू ठेवण्यात आलेल्या आहेत तिथं. पहिले हा भाग दाखवतो तुम्हाला सुरुवातीचा. स्टेज आहे. जर काही वार्डातील कार्यक्रम असतील, धार्मिक कार्यक्रम असो किंवा इतर काही शिबिर असो किंवा कोणते जरी सार्वजनिक कार्यक्रम असले तर या ठिकाणी अतिशय चांगले कार्यक्रम होतात. स्टेज आहे, खर्चसुद्धा वाचत आहे. हा या ठिकाणी फरशी टाकलेली आहे जाण्या येण्यासाठी.
संडास बाथरूमची सुद्धा व्यवस्था आहे. संडास बाथरूम सुद्धा या ठिकाणी बांधलेला आहे. नंतर बोर सुद्धा आहे, बोरला मोटर आहे, झाडं लावलेली आहेत. हा सर्व भाग पाहू शकता तुम्ही. अतिशय सुंदर असे हे गार्डन आहे. मुलांना खेळण्यासाठी सुद्धा या ठिकाणी व्यवस्था आहे. दररोज या परिसरातील लहान लहान मुलं या ठिकाणी येऊन खेळतात. काय नाव आहे बाळा तो?
सक्षम.
हा, सक्षम.
सक्षम.
काय खेळायला लागला?
घसरगुंडी.
बर बर
मी बी सत्यजित मधलाच आहे.
बर.
अरे क्या बोल रहा था तू?
हे झाडं लावण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर झाडं आहेत. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा पाणी देणे चालू आहे बोरच्या माध्यमातून. म्हणजे झाडं लावूनच नाही पण झाडं जगवण्याची सुद्धा या ठिकाणी काळजी घेण्यात येते. हा पाईप आहे, त्या ठिकाणी बोर आहे पलीकड. हे लहान लहान मुलं या ठिकाणी बॉल खेळत आहेत. अतिशय चांगली व्यवस्था या ठिकाणी आहे. शिवाजीनगरचा भाग आहे हा मेहकर शहरातील. असे प्रत्येक वार्डामध्ये अशाच प्रकारचे अतिशय सुंदर व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून जवळपास वीस लेआउटमध्ये म्हणजे वीस ओपन पेसमध्ये जे लेआउट आहे तर त्यांचा जे ओपन पेस असतात अशा वीस ठिकाणी असे या प्रकारचे संरक्षण भिंत, सभामंडप, मंदिर, नंतर पेवर ब्लॉक, लहान मुलांना खेळण्यासाठी व्यवस्था अशी करण्यात आलेली आहे. आपला उद्देश एवढाच आहे की चांगले काम होत असताना ते सुद्धा दाखविले गेले पाहिजेत. सर्वांना विनंती आहे की माझं एक विदर्भ सत्यजित नावाचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे, फेसबुक आहे आणि इंस्टाग्राम आहे. जर तुम्हाला बातम्या आवडत असतील तर फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा. बातम्यामध्ये काही अडचण येत असेल किंवा काही बातम्या चुकीच्या वाटत असेल तरीसुद्धा तुम्ही मला मार्गदर्शन करू शकता. आपण त्यामधून काही सुधारणा करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. हे झाडं आहेत, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अतिशय चांगले सावली राहते या ठिकाणी. हे संडास बाथरूम, पाण्याची व्यवस्था आहे या ठिकाणी.
पलटांना जय श्रीराम.
राम राम.
बोलता पोरो,
काय बोलायचं?
काय नाव आहे तुझं?
विष्णू भागवत जाधव.
बर, इथं इथं बोलणं इथं बरं आहे ना?
रोनक रोनक दत्तप्रसाद बियाणी सबका ब्रँड.
इथं ना
बर बर
इथं नाना नानी पार्क आहे, एकदम चांगली गोष्ट आहे.
बर
इथं मेखर मफलराव आणि दिलीप मिश्रा आणि जयराम.
बर बोलतो पिंटू तू?
हा, रोनक दत्तप्रसाद बियाणी.
काय नाव आहे तुझं? बर, कोणत्या शाळेत आहे तू?
हे हे हा सेंट्रल पब्लिक स्कूल मेहकर.
कोणत्या शाळेत आहे? बर, इथं खेळायला लागला का? व्यवस्था चांगली आहे का?
हा, लय छान आहे,
खेळायला आला इथं? छान आहे का? बर, बोलतो का?
चांगली गोष्ट आहे.
जय श्रीराम.
हा, बाबा, कुठे?
माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापराव जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मेहकर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे झालेली आहेत, काही कामे सुरू आहेत. नवीन हद्दवाढ वस्तीमध्ये अतिशय सिमेंट रस्ते, डांबर रस्ते आणि शेवटच्या टोकापर्यंत डांबर रस्ते गेलेले आहेत. तुम्ही जर कोणत्याही वार्डात गेले तर आज रोजी तुमची मोटरसायकल असो, फोर व्हीलर असो, अगदी शेवटच्या टोकापर्यंत पोहोचू शकते. म्हणजे पावसाळ्याच्या दिवसामध्ये ज्या ठिकाणी मोटरसायकल जात नव्हती, लोकांना इतर ठिकाणी मोटरसायकली ठेवून आपल्या घरी जावे लागत होते, आता ती गरज पडत नाही. सर्व ठिकाणी मोटरसायकल, फोर व्हीलर ह्या गोष्टी जातात आणि लाईनची व्यवस्था आहे, पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे. पण नगरपालिकेमार्फतच एक दहा ते बारा दिवसानंतर पाणी पुरवठा होत आहे. तीच अडचण गेल्या अनेक दिवसापासून आहे. पाणी पुरवठा योजना भरपूर प्रमाणात राबविण्यात आल्या आहेत, मात्र ह्या सर्व होत असताना पाणी टंचाईचा प्रश्न मात्र कायमच आहे. दहा ते बाराव्या दिवशी अनेक वेळा अनेकांनी मागणी केलेली आहे, आंदोलनं केलेली आहे, पण त्यामध्ये काही सुधारणा होत नाही. नागरिकांची, महिलांची अशी मागणी आहे की जास्तीत जास्त पाचव्या किंवा सहाव्या दिवशी पाणी पुरवठा व्हायला पाहिजेत. आता उन्हाळ्यामध्ये तर पंधरा दिवस किंवा सोळा दिवसा दिवसावर सुद्धा पाणी पुरवठा होण्याची शक्यता आहे. तरी नगरपालिकेने आपल्या मेहकरवासियांची काळजी घेऊन कमीत कमी सहा ते सातव्या दिवशी तरी पाणी पुरवठा करण्याचा प्रयत्न करावा. एक तास पाणी पुरवठा करण्यात येत असतो, मात्र जर हाच पाणी पुरवठा चाळीस मिनिटं किंवा त्यापेक्षा दहा पंधरा मिनिटं कमी जरी झाले तरी चालतील, मात्र कमीत कमी सहाव्या ते सातव्या दिवशी यायला पाहिजेत. मुली बोलता का काही? बोलता का? हे लहान मुलं खेळण्यासाठी या ठिकाणी मस्त व्यवस्था करण्यात आलेली आहे. असेच ओपन फेस मेहकर शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत.
आपणाला बातम्या आवडत असल्यास लाईक, शेअर नक्की करा. काही अडचणी येत असल्या बातम्यास तर संपर्क करा. तुमच्या बातम्या म्हणजे तुम्ही दिलेल्या सूचनेचे पालन तंतोतंत करण्यात येईल. सार्वजनिक हिताचे जर पालन असेल, सूचना असतील तर त्या करण्यात येतील. अडचणीच्या सूचना त्यावर मार्ग काढण्यात येईल. आज आपण दोन स्पे ओपन पेजची माहिती सांगितली. उद्या किंवा परवा इतर ठिकाणची माहिती सांगू, काही रस्ते दाखवू. काही अडीअडचणी असल्या, समस्या असल्या तर आपण नागरिकांशी संपर्क करणार आहोत. त्या समस्या नगरपालिकेपर्यंत, लोकप्रतिनिधी, आजी माजी आमदार, खासदार साहेब यांच्यापर्यंत पोहोचविण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. आपला प्रयत्न एवढाच आहे की नागरिकांना सुखसुविधा मिळाल्या पाहिजे. ते कोणीही करा, आजी आमदार करा, माजी आमदार करा, खासदार साहेब करा, नगरपालिका करा, कोणीही करा, पण जनतेला त्यांच्या समस्या अडीअडचणी सोडविल्या गेल्या पाहिजेत. आज हजारो कोटीची कामे मेहकर मतदारसंघात आलेली आहेत. ठेकेदारामार्फतही काही कामे सुरू आहेत, काही होत आहेत. काम म्हणल्यानंतर शासकीय काम आहे, मागं पुढं होणारच आहे. तर पण शहरामध्ये तरी सध्या बरी व्यवस्था आहे. आजच्या दिवस एवढीच माहिती आपणापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न केला. बाकीची माहिती काही असेल काही असेल तर उद्या पाहू. जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.